नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अजितदादांचा अस्थी कलश
तीन फेब्रुवारीला
दिवे व पिसर्व्यात रूपालीताई झेंडे व गौरव कोलतेंना सहानुभूतीच्या लाटेचा फायदा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांचा बारामतीत नुकताच विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडाला. शासनाने तीन दिवसाचा दुखवटा जाहीर केला. त्यांच्या टीकाकारांच्याही डोळ्यातून पाणी आले. एका कर्तृत्वसंपन्न व दूरदृष्टी असलेल्या लोकनेत्याला महाराष्ट्र मुकला. प्रशासनावर पकड असणारा व रोखठोक बोलणारे ते एकमेव नेते होते. अजितदादांचे नेतृत्व हे महिलांना व तरुणांना संधी देणारे, त्यांचा आर्थिक आणि राजकीय उत्कर्ष करणारे होते. त्यांच्या मृत्यूतून किंवा त्यांच्या मृत्यूच्या धक्क्यातून त्यांच्यावर प्रेम करणारे असंख्य लाखो कार्यकर्ते अद्याप सावरलेले नाहीत. पुणे जिल्हा परिषद जिंकायचीच व सत्ता कायम ठेवायची असा निर्धार व असे स्वप्न अजितदादा पवार यांचे होते. त्यांनी आग्रहाने पुरंदरमधून रूपालीताई झेंडे व गौरव कोलते यांना उमेद उमेदवारी देऊन त्यांना निवडून देण्याचे आवाहन केले होते. परंतु दुर्दैवाने त्यांचा अपघातात मृत्यू झाला. त्यांच्यावर प्रेम करणारी पुरंदरची जनता व मतदार त्यांचे स्वप्न पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. सध्या या दोन्ही मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सहानुभूतीची लाट तयार झाली आहे. अजितदादांच्या मृत्यूनंतर प्रचार यंत्रणा ठप्प झाली होती, थांबली होती.
परंतु अजितदादांचे कार्य पुढे नेण्यासाठी सुनेत्रा वहिनींनी मनावर भावनावर दगड ठेवून कर्तव्याला प्राधान्य देऊन महत्त्व देऊन उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यामुळे कार्यकर्त्यांना पुन्हा आधार मिळाला असून पक्ष कार्यकर्ते पुन्हा एकदा जोरदार एकजुटीने कामाला लागलेले चांगले चित्र दिवे गराडे व बेलसर माळशिरस गटात पाहावयास मिळत आहे. रविवारी व सोमवारी झालेल्या उमेदवारांच्या संपर्क दौऱ्यात मोठा प्रतिसाद वाढल्याचे चित्र दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी या दोन्ही जागेवर विजयाचा दावा केला आहे. आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धेसाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सपत्नीक सासवडमध्ये आले होते. उद्घाटनाच्या कार्य कार्यक्रमानंतर त्यांनी सासवड येथील मार्केट यार्डात पक्ष कार्यालयात भेट देऊन निवडक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली होती व कुठल्याही परिस्थितीत उमेदवार विजयी झाले पाहिजेत अशा प्रकारच्या सूचना दिल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदर कामठे यांनी अस्थि कलशाचे वेळापत्रक दिले आहे. सकाळी नऊ वाजता अस्करवाडी फाटा, साडेनऊ वाजता भिवरी, दहा वाजता बोपगाव, साडेदहा वाजता चांबळी, अकरा वाजता हिवरे, साडे अकरा वाजता दिवे, बारा वाजता सोनोरी, साडेबारा वाजता वनपुरी, एक वाजता उदाची फाट उदाचीवाडी फाटा, दीड वाजता सिंगापूर, दोन वाजता वाघापूर चौफुला गुरोळी वाघापूर, अडीच वाजता राजेवाडी, तीन वाजता आंबळे, साडेतीन वाजता टेकवडी, चार वाजता माळशिरस पोंडे, पाच वाजता राजुरी, साडेपाच वाजता नायगाव, सहा वाजता पिसर्वे, सात वाजता पारगाव, आठ वाजता मो बेलसर, साडेआठ वाजता शिवरी आणि नऊ वाजता खळद. अशा प्रकारे अजितदादांच्या अजितदादा पवार यांचा अस्थिकलश नागरिकांच्या दर्शनासाठी उपलब्ध होणार आहे. धन्यवाद.